सगळं काही रोजच्या सारखं चालू असताना एक बातमी आली आणि सगळं काही थांबलं. बीडच्या मातीतील एक मोठं नाव गोपीनाथ मुंडे यांचा अपघात झाला असं समजलं. काही काळ वेळातच त्यांच्या निधनाची दुःखद बातमी समोर आली. महाराष्ट्राचं मोठं राजकीय भविष्य समोर असताना केंद्रीय मंत्रिपदाची नुकतीच घेतलेली शपथ, पण नियतीनं काळ्या अक्षराने लिहिलेला शेवट. या अपघातामागचं सत्य कधीच समोर आलं नाही. फोटो नव्हता, व्हिडिओ नव्हता. अपघात की घातपात हा प्रश्न आजही अनेकांच्या मनात आहे. आणि काही वर्षांनी अगदी तसाच धक्का विनायक मेटे, संघर्षशील, स्पष्ट वक्ते, बीड जिल्ह्याचं आणखीन एक मोठं नाव. अपघाताच्या बातमीनं पुन्हा एकदा जिल्हा हादरला. मात्र पुन्हा अपघात असं म्हटलं गेलं, पण चालकाने पत्ता सांगायला उशीर का केला? मेटे सुखरूप, पण मेटे गेले, प्रश्नांची मालिका सुरू झाली. पण यावेळी ही शंका व्यक्त होऊनही कोणती सखोल चौकशी झाली नाही. त्यांच्या पत्नीचा राजकारणात उतरल्या लोकांनीही हळूहळू प्रश्न विचारणं थांबवलं आणि तो विषय मागे पडला. आता तिसरं नाव RT Deshmukh, जिजा. जिजा म्हणून ओळखले जाणारे संयमी, सुसंस्कारी, जनतेशी जोडलेले, बीडसाठी माजलगावसाठी झटणारे अपघातात गेले. यावेळी फोटो व्हिडिओ आले, गाडी स्लिप झाल्याचं स्पष्ट दिसलं. पण सल आहे की बीड जिल्ह्यातले हे एकामागे एक नेते अपघातात का गेले? हे अपघात होते की नियोजन, का दरवेळी काहीतरी अनुत्तरित राहतं? गोपीनाथ मुंडे, विनायक मेटे आणि RT Deshmukh तीनही बीडचे मातब्बर नेते, तीनही अपघातात गेले. जिल्ह्याला दिशा देणाऱ्या, लोकांसाठी झटणाऱ्या या नेत्यांच्या अपघाती निधनामागे खरंच नियती होती की काहीतरी अजून? मित्रांनो, तुमचं काय मत आहे? ही फक्त एक दुर्दैवी साखळी आहे की यामागे काही गूढ आहे? कमेंटमध्ये तुमचं मत कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि अशाच विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा.